हे बघा, छान. 250 रुपये पण आले तर याच्याकडे.
ये टूटे फूटे
अरे काय हवा देते रे फॅनची. हे कितीला आहे दादा शॉर्ट आहे? बघा, XXL, XL, हे लार्ज छान आहे, 200 रुपयाला. छान, 300 रुपयाला आहे त्या. अच्छा, हे बघा, हे पण 300, हे पण 200ला आहे दादा. हे पण. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे ना शिवाजी मंदिरचा जो बाहेरचा रोड आहे ना तो पूर्ण कव्हर करणार आहे. तो मार्केट आपण बघणार आहे, तिकडे काय काय मिळतं ते, आणि खूप काही नवीन व्हरायटी आलेली आहे. रोज मार्केट चालू असतो, सकाळी मला वाटतं 11ला चालू होतो ते रात्री 9 वाजेपर्यंत. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे तुम्ही मार्केट बघतात आहे. हे बघा, हे असं मार्केट आहे आणि हा पूर्ण मार्केट आहे ना बघा, हा शेवटपर्यंत लागतो दादर स्टेशनपर्यंत. हे आपण बघू शकतो, हा मॉल आहे, स्टार मॉल आहे, बरोबर स्टार मॉलच्या समोरच आपण कव्हर करतो. आणि हे बघा, इकडे सगळ्यात पहिले आपण आता एक थोडं वेगळं प्रोडक्ट दाखवतोय. खेळणी तिकडे छान छान.
जेसीबी घेऊन मामा तुला जेसीबी.
कितीला आहे? 250 रुपयाला. हे बघा, फॅन पण आलाय का याच्याकडे.
ये टूटे फूटे थोड़ी हो खराब
काय जबरदस्त हवा आहे. कितीला आहे रे?
नहीं बोल रही हूँ मैं, इसका बोल रही हूँ.
350 रुपयाला.
हो रहा उसमें कम करा दोनों में 20 रुपये ना.
नहीं, बराबर है,
स्टँड पण आहे, विथ स्टँड आहे. हे पण सेम प्राइस आहे.
अरे बराबर है यार,
नहीं मिल रहा है 180 रुपये.
150 दे रहे हो तो दो, नहीं तो फिर
छान हवा आहे ते रे.
कमाने दो.
मामा हे नको देऊ, हे घे. त्याला काही खेळायचं समजत नाहीये.
छान खेळणी आहे सगळे, मस्त आहे.
लाइट जलेगा ना.
आतमध्ये लाईट झालं ना, कसं काय रे दाखव.
मामा हे.
अरे हो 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 हो, कितीला आहे?
ये 150.
150. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे तुझ्याकडे खेळण्याची?
तू खूप चिडचिड ठेवून दे.
सुरुवात काय प्राइस आहे?
ते नाही कामाचं आहे तुझ्या.
अच्छा, 100, 150, 200 असे प्राइस आहेत. ही क्वालिटी पण चांगली आहे या गाड्यांच्या, क्वालिटी मस्त आहे.
क्वालिटी
ही कितीला आहे?
250 का.
250 रुपये.
हो गया.
थोडं वेगळ्यामध्ये काय, युनिकमध्ये काय आलं आहे?
देखो ना, सब कुछ लगा हुआ है.
अच्छा,
क्वालिटी का.
फॅन मोठा पण आहे हा बघा. हा पण एक आहे. अरे काय हवा देते रे फॅनची. चार्जेबल आहे ना, USB वाला आहे ना. ट्रॅव्हलिंगसाठी खूप छान आहे हा. कितीला आहे हा?
ये कितने का क्या भाई?
450.
350 भी है, 250 भी है, 200 भी है.
हा, ते 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 200, 250, 300 अशी प्राइसिंग आहे. छान. हे बाजूला ज्वेलरीच आहे बघा याच्याकडे. किती वाले ते? 100. अच्छा, हे बघा, हे 100 वाले आहेत. हे बघा, हे पण मस्त आहे, 100 रुपयाला.
क्या नीचे वाले छोटे हैं.
झुमके बघा सगळ्या कलरमध्ये आहेत. इकडे बघा कलर चार्ट आहे. हे बघा, हे पण 100 झाले आहेत. अच्छा, तिकडे 50 वाले आहेत ना. हे बघा सुंदर आहे का.
तेच आहे ना, मोठा टॉप छोटा पाहिजे मला.
आणि इकडे बघा 50 वाले आहेत. हे 50 वाले बघूया आपण. कोणते 50 वाले दादा? अच्छा, हे 30 वाले आहेत काय? हे बघा हे 30, हे बघा हे 30 वाले आहेत. हे 30 आणि हे इकडे 50. हे थोडे छोटे झुमके आहेत. हे बघा
डिजाइन आएगा अलग अलग.
है ना, वेगवेगळे डिझाईन आहेत. हो, हे बघा हे पण सुंदर आहे ना, 50-50ला. हे मोतीमध्ये आहेत. हे बघा छान आहेत.
ये भी है मोती पचास.
अच्छा, हे पण 50ला आहेत ते काय? सुंदर आहे हे पण 50ला. अच्छा, हे बघा हे मॅट फिनिशिंगमध्ये पण आहेत. छान आहे 50-50 रुपयाला. आणि शॉर्ट टॉप आहे ना, हे कितीला आहे दादा शॉर्ट टॉप? 200 रुपयाला आहे. हे कितीला आहे समोर जे लावले ते डिस्प्ले? अच्छा, 200 रुपये आणि 250 रुपये. हे बघा हे 200 250. साईजेस कसे आहेत त्याच्यात? साईज कसे आहेत? हे बघा छान कलर आहे का?
मीडियम है.
नाही नाही, तो शूट करतोय. कशी साईज आहेत?
डबल एक्सल है, एक्सल है, लार्ज है, मीडियम है.
अच्छा, हे बघा डबल एक्सेल, एक्सेल, हे लार्ज आणि मीडियम. ओके, हे बघा हे कितीला आहेत?
250ला आहे, 200ला आहे.
अच्छा, 250 200 दोन प्राईजमध्ये आहेत. हे कलर छान आहे, कॉटनमध्ये आहेत ना हे?
हां, प्युअर कॉटन.
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये आहेत. हे बघा हे पण, हे बघा हे ह्याच्यामध्ये पण आहेत. जरा व्हाईट दाखवा ना जरा.
हे 200ला आहे.
हे 200ला आहेत काय? छान आहे, 200 रुपयाला मस्त आहे. समोर पॅटर्न बघा, पॅटर्न भरपूर आहे आणि कलर चार्ट पण खूप आहे त्यांच्याकडे. हा एक वारली प्रिंटवाला दाखवा ना. हा एक. सुंदर, चालेल, thank you. आणि बघा इकडे आहे लॉंग कुर्ता. हे कितीला दादा कुर्ते कितीला ते?
200, 250.
200 250. साईज आहे बघा, ही एक्सेल आहे, ही ट्रिपल एक्सेल आहे. ओके, ही डबल एक्सेल आहे
काय हे बरोबर, हे नाही आवडलं. हे कलर मला आवडलेला, इकडे नाही त्याच्यात.
आणि ओढणी पण आहे. हा ओपन करून दाखवतोय. छान आहे. हा कितीला आहे?
कलर कौन सा निकाला था मैंने?
किती? 200 रुपयाला आहे. हा
साईज ये देखो, ये कैसा हो गया.
हो, हा पण पीस छान आहे. अच्छा, 200 250 फक्त दोन प्राईजमध्ये आहेत ना. हे समोर एक पॅटर्न आहेत ना, ब्लॅकमध्ये पण छान आहे. हा
इसमें भी बड़ा साइज वाला निकाल, इसमें ये भी कलर.
कलर बघा किती आहे. थांब दाखव दाखव. छान. त्या बाजूला आहे बघा एक पर्स आहे बघा, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे पर्स. कोण आहे की नाही इकडे? अच्छा तुम्ही आहेत का? कितीला दादा या? 300 रुपयाला आहेत या. अच्छा हे बघा, हे पण 300, फायनल रेट 250. अच्छा हे 300वाले आहेत, फायनल रेट 250. हे बघा छान आहे. आणि हे मोठे कितीला आहेत?
550 का है, 650 का है, 500 फाइनल है.
अच्छा 500 रुपये फायनल आहे, 550 600 रुपये देतो, पण 500 रुपये फायनल. आणि हे छोटे छोटे?
200 रुपये भाव बोलते हैं, 150 फाइनल.
अच्छा हे बघा, 200-200 रुपये बोलतात पण 150 रुपयाला देतात. छान बॅगचं कलेक्शन मस्त आहे यांच्याकडे. आणि इथं टी शर्ट आहे ते बघा, हे टी शर्ट किती वाले आहेत? 300 रुपये. अच्छा कॉलरवाले. अच्छा 250 300 400. चांगले टी शर्ट आहे पण साईज काय आहे याच्यामध्ये? टी शर्टमध्ये सगळे साईज आहेत. अच्छा छान टी शर्ट आहे ते बघा. हे गोल नेकवाले कितीला आहेत? हे 250 वाले आहेत काय? आणि हे कॉलरवाले? अच्छा हे 450. क्वालिटीवाले. हे लहान मुलींचे पण हे बघा बॅग मस्त आहेत. हे लहान मुलींचे कितीला आहे ते? अच्छा 200 रुपये. अच्छा 650. कोणतं मटेरियल आहे?
कम्बो मटेरियल का नहीं, फोम रेगिन बंद हो गया.
अच्छा हे कोणतं बोललास?
Combo material का.
Combo material.
हे बघा, हे समोर आता आपण सरळ सरळ चालत जाऊया आणि काय काय बघायला भेटतं ते आपण बघूया. हे बघा, इकडे हे सगळे बॅग आहेत. हे साडी कवर कसे हे वाले?
हाँ,
असेच दाखव, असेच दाखव.
50 रुपीज़ का ये डबल, हाँ डबल कपड़े का है।
50.
ये ज़्यादा कपड़े का आएगा 150 का है।
अच्छा, ते 150 म्हणजे.
हाँ, वो फुल साइज वाला 200,
अच्छा, ते 200 रुपयाला फुल साईज. आणि राऊंडवाला
राउंड वाला 200।
200 रुपये.
ये कट कवर है,
अच्छा, हे शर्ट कवर
175 का आएगा ये। इसमें कट, ये कट वाला है, ये ओपन वाला है, बॉक्स वाला है, सेम रेट
170. आणि हे कटवाला कितीला आहे? सेम 170. आणि हे कितीला आहे जोडी आहे?
ये 250 का जोड़ी है, 400 का लॉन्ग कवर
अच्छा, 250 रुपये. हे 250 रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे असे सगळे मेकअपचे बॉक्स आहेत. हे छान आहे रे, हे दाखव, हे पण मस्त आहे. कितीला आहे?
120,
120. छान आहे. आणि हा दाखवा बघा, आयुष्य हे बघा 3चा आहे. कितीला हा?
3 साइड 250।
250 रुपये. चांगलं आहे. आणि हे वाले
ये 4 आएगा, छोटा बड़ा करके 4 पीस का सेट है। 4 250 का 4 है,
कितीला? 4 पीसचा सेट हा. अच्छा, 250 रुपयाला 4.
4 4।
हे बघा, हा समोरच बसतो बरोबर. बर्गर किंग आहे ना स्टार मॉलचा, त्याच्याबरोबर समोरच बसतो आहे ना. रोज असतोस का इकडे? रोज ना. छान आहे, कवर चांगल्या क्वालिटीमध्ये आहे याच्याकडे. हे बाजूला इयरिंग्स आहे. इकडे बघा, या पॅन्ट आहेत. या पॅन्ट कोणत्या आहेत रे? हा कोणत्या पॅन्ट आहेत या? कोणत्या पॅन्ट आहेत? अच्छा, तुझा नाही काय?
यार
हे बघा समोर पॅन्ट एक्सेल, सगळे पॅन्ट आहे. इकडे बेल्ट आहे, हे बेल्टचं आहे समोर आहे बघा. इकडे पण हे लहान, हे बघा, हे लहान मुलांचे. कितीला जातं हे?
बरोबर 150 दादा.
150 रुपयाला.
किती बस पाहिजे?
मी का विचारतोय कितीला आहे?
150, लहान मोठी 200.
अच्छा, ही 150ला आहे आणि ही 200ला आहे मोठे. आणि कितीला आहे ते?
150 लहान मोठी 200.
अच्छा, लहान 150, मोठी 200. आणि ते समोरचे टॉप?
250, 250,
अच्छा, 250वाले आहेत का ते टॉप?
150 दादा.
अच्छा, हे 150.
हाँ हाँ दिखा रहा हूँ, दिखा रहा हूँ।
हे काय, हे किती?
100 आणि चेंज करके मिल जाएगा, चेंज करके मिल
हे 100 दाखव जरा असं. अच्छा, 100 वाले आहेत का हे?
टेंशन मत लो, एक बड़ा ले
सगळ्या पॅन्ट आहे तिकडे. आणि लहान मुलांचे कितीला ते? 150. अच्छा, हे 150. ते बघा इकडे पण ही लॉंग कुर्ती कितीला आहे दादा?
200 का
200 रुपयाला आहे. ते 200 रुपयाला आहे. ही पण 200ला आहे दादा.
XL double XL
अच्छा, XL double XL 200. ही पण छान आहे, दाखव. मस्त आहे, 200 रुपयाला. पन्ना मोठा आहे ना डबल XLचा आहे ना.
double XL
यामध्ये हे बघा, हे कलर आहेत काय?
कलर सब में मिलता है।
हे बघा, ही पण मस्त आहे, छान. यामध्ये बघा एक कलर चार्ट बघा. हे बघा, ही पण सुंदर आहे. ही कितीला आहे? 200 रुपयाला. छान आहे यांच्याकडे कलर पॅटर्न मस्त आहे. हे बघा, हे सॉफ्ट आहे एकदम. हे बघा 200 रुपयाला. ही दाखवा दादा, ही बघा, ही पण मस्त आहे, छान आहे. खाली असं वेगळं असं पॅटर्न दिलेलं आहे, सॉफ्ट आहे एकदम. हा कॉटन आहेत ना या?
रियोन कपड़ा है,
अच्छा, रिओन कपडा आहे. ओके, हे रिओनमध्ये आहेत. हे बघा, हे पण छान छान. आणि दादा आपण रोज बसतात ना इकडे? हे रोज बसतात. आणि हे बघा, हे समोरच आपण बघू शकतो बर्गर किंग आहे. हे बघा, बर्गर किंगच्या बरोबर समोरच रोज बसतात हे, सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत. हे बघा कलेक्शन, हा बघा, हा पण एक छान आहे. हे बघा, ही एक मस्त आहे. हे बघा, ही पण छान आहे. फक्त 200 रुपये. हे बघा, यामध्ये पण हे बघा कलर चार्ट दाखवतो. बघा, हे कलर चार्ट बघा किती छान छान आहे. हे बघा, ही पण मस्त आहे. बुट्टी याला पुऱ्या याला कुर्तीला बुट्टी दिलेली आहे. हे बघा, हे अशी बुट्टी दिलेली आहे.
एम्ब्रॉयडरी है,
एम्ब्रॉयडरी आहे ना ती? अच्छा, एम्ब्रॉयडरी आहे ती. छान पीस आहे. हा पण पीस एक मला आवडला, हा पण छान आहे. दादाकडे ते नवीन नवीन पॅटर्न आलेत ना, ते दाखवतात ते. हे बघा, नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे, तो दाखवतात ते. पिवळ्यामध्ये पण हे बघा, हे पण छान आहे. हे बघा, हे पण मस्त आहे, सुंदर कलेक्शन आहे दादा.
छान, चालेल, thank you दादा. हां, हे बघा, हे मागे आपण हे बघा हे कलेक्शन बघू शकतो. हे बघा, यांनी असं एक एक पॅटर्न काढून ठेवलेला आहे. तो पहिलावाला पण मस्त आहे. हा बघा, हा इकडचा पहिलावाला पण छान आहे. हे बघा, सुंदर आहे. चलो फिर thank you. इकडे पण ज्वेलरीच आहे, हे थोडे वेगवेगळे ज्वेलरी आहेत. कितीला आहेत ताई या? हा ताई, 100वाले आहेत का हे? अच्छा, हे 50. हे बघा, आता इकडे समोर हे बघा, हे इकडे बाबा बसतात एक बाबांकडे बघा अशा गाड्या छान. यांच्याकडे बघा हे सॉक्स आहेत. हे बघा, हे रुमाल आहेत. हे टोपी किती लहान मुलांचे? कितीला आहे? 50 रुपये. आणि खालची ही कितीला मोठी साईज? अच्छा, 50. ओके. आणि हे बघा इकडे गाड्या आहेत आणि इकडे बॅग आहेत. गाड्यांची काय प्राईस आहे दादा? स्टार्टिंग सुरुवात प्राईस काय आहे? 100 रुपयाला. 100 रुपयाला. अच्छा, ते 150 रुपयाला. आणि ही बॅग हेवी क्वालिटीमध्ये कितीला आहे दादा ही हेवी ही दादा? हा दादा, 1300 रुपयाला आहे. कोणतं आहे? इम्पोर्टंट मटेरियल आहे. बापरे, बॅगी तर छान आहेत पण. हा, ही कितीला आहे दादा? ही पण 1300. स्टार्टिंग काय प्राईस आहे? 1300लाच आहेत का सगळ्या? अच्छा, 1200, 1300, 1400. ही 1000ला. कोणती? ही पण 1000ला येईल. आणि ही पण 1000 रुपयाला. छान आहे. क्वालिटी जबरदस्त आहे. ही पण छान आहे. ही कितीला आहे दादा? हा दादा, ही कितीला आहे? 1100. ते बघा समोर असे लावले आहेत बॅग. इथं नकली वीग आहेत. हे बघा, हे नकली वीग आहेत. हे समोर आपण बघू शकतो. आता इकडे बघा, इकडे ज्वेलरी आहे. हे बघा, इकडे ज्वेलरी आहेत. हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे कसे आहेत? 100 रुपयाला आहे.
काय करणार आहे? काय आहे? चांगली आहे.
अच्छा, हे बघा, यातले कोणतेही घ्या, 100-100 रुपयाला आहे. 100ला 4 आहेत, 100ला 2 आहेत.
छान सुगंध मस्त येतो. हा अगरबत्तीचा स्टॉल आहे. हा बघा, हा समोर आता आपण बघतोय ते समोर आहे बघा स्टार मॉलचा बोर्ड आहे. आणि हे बघा इकडे पण कसं आहे शॉर्ट कुर्ता, कसा आहे शॉर्ट टॉप? ते 200 रुपयाला. आणि हे लॉंगवाले? अच्छा 200 250. हे काय आहेत? हे कसे अम्ब्रेला पॅटर्न? 250ला आहेत का? ही लॉंग कुर्ती आहे ना, ही 200. सायझेस आहेत का सगळे? हे दाखव ना मला. अच्छा XL, double XL, triple XL. हे बघा. अच्छा हे कितीला आहे? हे 250ला आहे. ही XL आहे. यामध्ये किती साईज मिळेल? अच्छा 2 साईज, XL double XL. ही विदाऊट स्लीव्सवाली 200 रुपयाला. आणि हे काय पॅन्ट आहेत काय? कितीला आहेत या? 200 200 रुपयाला. इकडे पण कुर्तीचंच आहे. हे इकडे चप्पलचं बघा. हे बघा काय दादा आपल्याकडे काय प्राईसमध्ये त्या? 220 रुपयाला. आणि हे वाले सेम 220. आणि असे लग्नासाठी असे पॅटर्नमध्ये 250 रुपयाला द्या. आणि ह्या कितीला आहेत? हे पण 250 फ्लॅट आहे त्या. शॉर्ट टॉप, लॉंग कुर्ती. ह्याच्याकडे काय आहे? आपल्याकडे काय गाऊन आहे? अच्छा ह्याच्याकडे हे बघा गाऊन आहेत. काय स्टार्टिंग काय प्राईस आहे गाऊनची? 250 रुपये. 250वाले कोणते आहेत? अच्छा ही पुढची लाईन. ही किती साईज आहे? 58 आहे काय? अच्छा रेग्युलर साईज आहे बघा. ही 250, हे पण 250. कॉटन आहेत ना ह्या? बघा हे पण 250 रुपयाला आहे वी नेकमध्ये. ही पण एम्ब्रॉयडरीवाली, ही पण 250. अच्छा ही पण 250लाच आहे. बघा कलर वरती एक पॅटर्न आहे बघा. हे पण 250वालेच आहेत. आणि बाटिकमध्ये? अच्छा हे 300वाले आहेत बाटिकमध्ये. हे कितीला आहेत? अच्छा हे 300वाले आहेत काय? हे बघा या 300वाले आहेत. हे सगळे रेग्युलर साईज आहे ना? तुझ्याकडे 60ची साईज नाही ना? अच्छा मोठी साईज पण आहे काय? मग मोठी साईजची काय प्राईस असेल? अच्छा 60च्या लेनमध्ये पण आहे 250. आणि हां 60ची लेन बोलतोय. अच्छा 300मध्ये आहेत ना त्याच्यात.
कितीला दादा ही बॅग? 750. आणि हे वाले 250 रुपये. अच्छा, हे 250वाले. हे वन साईड आहेत हा ते. हां, वन साईडमध्ये कॉलेज बोला किंवा भाजी मार्केट बोला, त्याच्यासाठी खूप छान आहेत. 250 250वाले आहेत आणि ह्या 200वाले ते. आणि हे बघा, ह्या इकडे पण थोड्या वेगळ्या बॅग आहेत. क्वालिटी याची कितीला ही? 750. दोन कलर आहेत यामध्ये. हे बघा, हे पण ब्रँडेड आहे का? किती? 900 रुपयाला आहे. हे सगळे सिंगल पीस असतील ना? हे बघा, समोर पण कलेक्शन खूप छान आहे. यांच्याकडे बॅग आहेत ना, म्हणजे ब्रँडेडमध्ये आहेत. छान कलेक्शन आहे बघा, हा, मस्त आहे आणि एकदम फिनिशिंग पण छान आहे. मॅटमध्ये आहेत, सुंदर वाटतंय. आणि हे दादा पण आहे ना, बरोबर समोर आहे बघा, स्टार मॉलच्या समोरच बसले बघा. स्टार मॉल आहे, बरोबर समोरच बसतात ते पण. यांच्याकडे बॅगची क्वालिटी खूप छान असते. कोणते? अच्छा, त्या स्लिंग, त्या कितीला येतात स्लिंग? अच्छा, 550, 650.
ब्रँडेड आहे एक शिबा, you side,
अच्छा, हे बघा, हे सगळे ब्रँडचे बॅग आहेत. हा,
Zara.
तर तुमच्याकडे मुलांसाठी काय नाही ना, फक्त लेडीज आहे ना? ते साईड बॅग असे ते बॅग आहे ना,
त्या पण आहेत, पण सध्या आता या अशा पण ठेवतो, चेस्ट बॅग वगैरे पण ठेवतो.
काय जूटमध्ये आहेत ना या? हा, ही बघा, ही एक वेगळी आहे थोडी, कपडा भारी आहे याचा. कितीला ही?
ही 650.
650. चांगलं.
रिजनेबल पण होईल ते.
अच्छा, म्हणजे प्राईस कमी जास्त पण होईल ना? अच्छा, म्हणजे फिक्स प्राईस नाही आहे, कमी जास्त बार्गेनिंग होईल इकडे. बरोबर, दादर बोललं तर बार्गेनिंग. ओके, क्वालिटी छान आहे तुमच्याकडे बॅगची. अच्छा, ही फ्रंटवालीच आहे ना?
उभ्यामध्ये यार
ही लहान मुलांसाठी आहे काय?
लहान मुलांचे, मुलींचे, लेडीज, जास्त लेडीज.
हां, सगळ्या लेडीजसाठीच आहे. तुम्ही रोज असतात का दादा? रोज ना इकडे? चालेल, thank you. Short top आणि लॉंग कुर्ती इकडे पण सेम. हे बघा, या आता आपण आलो शिवाजी मंदिरला. चला, आता पुढे आपल्याला काय भेटतं ते बघूया. हे बघा, इकडे आपण जे बघतोय ना, टू पीस आहेत. हे बघा, हे कितीला आहे दादा सेट? हा, 1250. कॉटन आहे ना हे?
अच्छा, हा दुसरा कलर आहे त्याच्यात.
दो कलर है.
अच्छा, सेम प्राईज आहे सगळी?
750.
अच्छा, 750. सुरुवात काय प्राईज आहे?
750.
अच्छा, 750 रुपये सुरुवात प्राईज आहे. हे बघा, हा असं आहे का पूर्ण? अच्छा, 3 पीस आहे.
3 पीस.
अच्छा,
अफगाणी सारखा पॉईंट आहे तुम्हाला, धोतीसारखा.
सुंदर. 1250 रुपयाला. आणि हे समोरचे कितीला आहे?
कुठला हा?
हा 1450.
1450.
आणि हा कलर नाही, ब्लॅकच्या बाजूचा.
कुठला? ब्लॅक. सेमच रेट, 1450.
अच्छा, सेम 1450.
ब्लॅकवाल्या 2250.
अच्छा, ब्लॅकवाला 2250चा आहे.
मल कॉटन.
अच्छा, तो मल कॉटनमध्ये आहे काय? आणि हा कितीला आहे हा?
1250.
अच्छा, 1250. तो मल कॉटनमध्ये दाखवाल का मला एक?
दाखव का?
हा जरा असं दाखवा ना मला, तिथूनच असं दाखवा वाटलं तर. हा बघा काय पीस आहे, छान आहे. हा काय कमी होईल का फिक्स राहणार? होईल ना कमी? अच्छा, सुंदर पीस आहे त्या. हा दादा ना बघा, हे बसतो ना बरोबर इकडे बसतो, आभूषण, आभूषणच्या बरोबर समोरच बसतो. हे समोर आपण बघू शकतो प्लाझा आहे.
हाँ, मिलेगा. डबल एक्सेल है ना सुनील?
हा 3 पीस आहे का 2 पीस आहे? हा 3 पीस आहे. कितीला आहे हा? हा कितीला आहे? साईज आहेत का तुमच्याकडे सगळ्या?
हो, साईज मीडियमपासून डबल एक्सेल पर्यंत.
साईजेस काय आहेत? अच्छा, डबल एक्सेल पर्यंत आहे काय? मीडियमपासून डबल एक्सेल पर्यंत.
हेलो मम्मी के दी
हा कितीला आहे दादा पीस?
850.
850.
गाछी में चलल है। मम्मी मम्मी
त्याच्यावर मोठी कोणती साईज आहे?
छान
ट्रिपल एक्सेल.
छान स्टॉल आहे हा. 750 रुपये स्टार्टिंग आहे. ब्लॅकवाला खूप आवडला, छान आहे. हा पण कलर मस्त आहे. हा एक मेहंदी कलर कसा आहे दादा? हा
वाली मौसी का फोन आल है।
हा दादा, हा मेहंदी कलर कितीला आहे?
मेरे
अच्छा, हा मेहंदी कलर कितीला आहे दादा? हा दादा, हा मेहंदी कलर कितीला आहे?
अरे यार, मैं दुकान में आया था, मैं वाला मेरा
ते 1650.
1650. छान आहे. चला, thank you.
कपडे चांगले आहेत, कलर कपड्याची गॅरंटी आहे.
है ना? अच्छा, कलर कपड्याची गॅरंटी.
काय असेल तर घेऊन या.
ओके, हे बघा दादा बोलता कलर कपड्याची गॅरंटी काय असेल तर तुम्हाला म्हणजे घेऊन या इकडे. सगळी व्हरायटी यांच्याकडे.